नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आता गणपती जवळच आलेले आहे, त्यामुळे मोदकाचं सारण कसं बनवायचं हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगत आहे. तर त्यासाठी कढईमध्ये थोडंसं तूप घालून जेवढे तुम्हाला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत तेवढे खमंग असे तळून घ्यायचे आहेत किंवा थोडेसे परतून घेतले तरी पण चालू शकतात. आता मी यामध्ये थोडेसे काजूचे, बदामाचे तुकडे घालून असे गुलाबीसर करून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये थोडेसे बेदाणेही घातलेले आहेत. आता हे व्यवस्थित असं गुलाबी रंगावर परतून झालेलं आहे, इथे पाहू शकता. आता त्यानंतर परत एक चमचा तूप घालायचा आहे आणि खोबऱ्याचा किस म्हणजेच ओला नारळ मी इथे घेतलेला आहे. तर तीन वाट्या ओला नारळ हा घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता दोन वाट्या साखर घालायची आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही अडीच वाट्या ही साखर इथे वापरू शकता. आता हा जो किस आहे म्हणजे मी हे मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे, याची काळी पाट वगैरे काढलेली नाही, एवढा वेळ नव्हता मला. आणि त्यानंतर स हे सारण कोरडं करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. गॅस हा बारीकच ठेवायचा आहे आणि आता साखर त्यामध्ये पूर्ण विरघळेपर्यंत हे सतत हलवत राहायचं आहे. आणि हे तुम्हाला जर सारण मऊसर असं करून घ्यायचं असेल तर थोडंसं ओलसर ठेवा. आता मी जे हे सारण करणार आहे हे सारण महिनाभर म्हटलं तरी पण खराब होत नाही, एकदम कोरडं फटफटीत असं हे करून घेणार आहे. त्यासाठी हे सतत असं हलवत राहायचं आहे. तुम्ही पण एकदा नक्की या प्रकारे करून बघा, अजिबात हे सारण खवट होत नाही किंवा लवकर याला बुरशी वगैरे येत नाही. आता इथे साखर पूर्णपणे विरघळून झालेली आहे. आता आवडीनुसार तुम्ही इथे विलायची पावडर वापरू शकता. मी इथे दीड चमचा विलायची पावडर घातलेली आहे. आता हे पहा, व्यवस्थित असं हलवून झालेलं आहे आणि साखरही याची आता विरघळून व्यवस्थित असं कोरडं व्हायला लागलेलं आहे. याप्रमाणे सतत हलवायचं आहे, नाहीतर मग कढईला साईडनी खूप लागू शकतं. शक्यतो नेरलेपचं एखादं भांडं कढई जर असेल तुमच्याकडे नॉनस्टिकची तर त्यामध्येच हे सारण बनवा, म्हणजे कढईला लागत नाही. आता इथे पहा, गॅस हा बारीक ठेवलेला आहे आणि एकदम कोरडं असं हे सारण तयार झालेलं आहे. आता इथे हा गॅस मी बंद केलेला आहे आणि आता याच्या गुठळ्या व्हायला लागल्या की ते आपोआप सारण असं सुटलं जातं, एकदम मोकळं असं रव्यासारखं होतं. असं वाटतं की त्यामध्ये रवाच घातलेला आहे, पण तसं नाही होत. आणि जे सारण आहे ते खूप मोठ्या प्रमाणात होतं. आत्ता इथं एवढं एवढं दिसत आहे, पण त्यानंतर आपल्याला असं जाणवतं की हे सारण खूप असं कोरडं आणि फटफटीत असं झालेलं आहे. हे पहा, इथे आता हे करून झालेलं आहे, एकदम मोकळं असं झालेलं आहे. आता हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे, कढईत ठेवायचं नाही, नाहीतर मग खालची बाजू ही गुलाबी सर अशी होऊ शकते सारणाची. आता हे एका भांड्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे, इथे पाहू शकता. आणि यामध्ये आता मी ड्रायफ्रूट जे तळलेले होते ते घालून घ्यायचं आहे. हे सर्व एकत्र करून झाल्यानंतर हे पहा, या प्रकारे हे एकत्र करून झाल्यानंतर हे सर्व घालायचं आहे. आणि यामध्ये खसखस घालायची ही मी विसरले होते, सुरुवातीलाच ही भाजून घ्यायला पाहिजे होती, पण आता काही हरकत नाही. एक चमचा खसखस ही आता भाजून घ्याय घ्यायची आहे व्यवस्थित अशी. गॅस हा बारीकच ठेवायचा आहे, जास्त गुलाबी करायची नाही. असा वास सुटला त्याचा की गॅस हा बंद करायचा आहे आणि पटपट अशी ही हलवून घ्यायची आहे, जास्त काळी करायची नाही आहे. आता इथे ही भाजून झालेली आहे आणि भाजून झाल्यानंतर ते आता मोदकाच्या सारणामध्ये घालून घ्यायचे आहे. आता मी जे आधी भांडं घेतलं होतं ते थोडंसं छोटं पडलं, त्यामुळे मी मोठं असं हे भांडं घेतलेलं आहे. आणि व्यवस्थित असं हे जर गाठी झाल्या असतील तर ते आता फोडून घ्यायचे आहेत. शक्यतो जास्त गाठी होत नाही आणि कडकही होत नाही. आता खसखस यामध्ये घालून घेतली आहे आणि सर्व आता हे एकजीव करून असं ठेवायचं आहे. आता हे सारण एकदम कोरडं असं झालेलं आहे, इथे पाहू शकता तुम्ही. आणि खूप जर गाठी झाल्या असतील तर मॅशरने सुद्धा त्या तुम्ही दाबून घेऊन असं कोरडं सारण करू शकता. शक्यतो होत नाही, पण जरी तुमच्या गाठी अशा जर झाल्या तर तुम्ही ते मॅशरनी करू शकता. इथे पाहू शकता एकदम छान असं बारीक हे सारण तयार झालेलं आहे. आता या सारणाच्या तुम्ही करंज्याही करू शकता किंवा मोदकही करू शकता. आता मी हे जे सारण आहे त्याच्या करंज्याही करणार आहे आणि मोदकही करणार आहे. मस्त असं हे सारण तयार झालेलं आहे. एकदा हे करून ठेवलं की कधीही आपल्याला मोदक करता येऊ शकतात आणि महिनाभर या सारणाला काहीही होत नाही. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि छान असं मोदकाचं सारण तुम्ही आधीच बनवून ठेवा.